छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एकीकडे नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे, तर दुसरीकडे मात्र चिस्तिया चौकामध्ये रस्त्यावर पाणी वाहत आहे. आमचे प्रतिनिधी अमोल राठोड यांनी नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेतली आहे. पाहुयात नागरिकांचं काय म्हणणं आहे.
संभाजीनगर शहरातील खिस्त्या कॉलनीमध्ये आहे आणि या चौकमध्ये रस्त्यावर पाणी वाहत आहे आणि इथं काही सध्या शहराची परिस्थिती पाहता शहरामधील लोकांना 15 दिवसातून एकदा पाणी प्यायला भेटत आहे. शहरामधील लोकांसाठी प्यायला पाणी नाही आहे आणि इथं मेडिकवर हॉस्पिटलजवळ हे रस्त्यावर पाणी वाहत आहेत. आपण काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय परिस्थिती आहे?
हे <clears throat> पाणी वाहत आहे इकडून, लोकांना प्यायला पाणी नाही आहे और सध्या हे पाणी चालू आहे. हर दररोज महिन्याला पाणी चालू राहतो. एक तर 7 दिवसाला नळ येतो, प्यायला पाणी नाही आहे और कॉर्पोरेशन लक्ष देत नाही, काही नाही. अधिकारी लोक काही येत नाही, काही नाही. इकडं लक्ष द्यायला पाहिजे.
नाव आहे तुमचं?
महमूद शाह.
बोलो अभी.
काय नाव आहे?
शेख आमिर.
हे रस्त्यावर जे पाणी वाहत आहे ह्याच्याबद्दल काय सांगा?
अब ये समझना, आप समझने वालों को जो 10 दिन में एक बार नल आ रहा, वो प्रॉब्लम क्या है कि इधर ये वाल में से 3 घंटे से पानी बह रहा, अब इसमें से कितना पानी बह गया होगा वो नहीं दिख रहा है लोगों को. अब कंप्लेंट दे के आए, 4 बार जाके आए, वहाँ पे कोई रोकने वाला नहीं है अभी तक. कौन रोकेगा इसको? अब 10 दिन में एक बार नल आ रहा, ये अगर पानी 3 घंटे बचता तो कितना पानी बह रहा. आप इसका वीडियो लीजिए पहले, देखिए क्या है ये नतीजा, देखो ये गड्ढा देखो कैसा पानी बह रहा है. ये 3 घंटे से लगातार बह रहा है ये पानी, इसका कौन जवाबदार है? अब
तक्रार देऊन सुद्धा मनपाचे अधिकारी इकडे आले नाही का?
3 बार जाके आए, वहाँ पे सामने है ना ऑफिस, 3 टाकी के सामने पानी बह रहा है. अब इतना समझने के बाद भी बोला नहीं जा रहा कुछ, इसके बारे में कौन बोलेगा, अब किसके कौन आवाज़ उठाएगा?
अरे हम बोल बोल के थक गए इनको. हमने यहाँ वहाँ पे बोले, यहाँ पे बोले, वहाँ बहुत बड़ा वाल है, वो वाल पूरा वाल में से पानी लीकेज हो रहा हो.
वो वाल बहुत बड़ा रोज़ का रोज़ में 3 दिन में से 3 टाइम लीकेज होता हो और तीन टाइम ऐसा पानी है, सुबह भी, शाम भी, दोपहर भी पानी चालू है। 3 घंटे, 2 घंटे, 3 घंटे, 2 घंटे, ये रोज़ की तकलीफ़ है हमारे को। और पानी की भी तकलीफ़ है। यहाँ से गाड़ियाँ आते हैं, पूरा वो गाड़ी वाले स्लिप होते हैं, वो होते हैं, पानी आंखों पे उड़ते हैं, वो उड़ते हैं, ये होते हैं। इतनी तकलीफ़ है हमारे को, पानी की भी तकलीफ़ है। अरे लोगों को बोलते पीने को पानी नहीं है, पीने को पानी है, पानी देख रहे क्या तुम? तुम वहाँ वाल को देखो, वाल में कितना बड़ा पानी आ रहा है। तुम यहाँ से कम से कम आधा किलोमीटर दूर है, अभी वाल आधा किलोमीटर उधर है, वो आधा किलोमीटर पानी इधर इतना हो रहा तो वाल का कितना हो रहा होगा तुम ये देख सकते क्या? जाके तुम उतना देखो ना तो मैं बताता आपको। ये कुछ भी नहीं है, ये लोग नहीं कि पी रहे खा रहे अपना सुकून में है बस, ये कोई देख रहे नहीं। पानी बस 10-10 दिन 12-12 दिन को पानी दे रहे, लोगों को परेशान कर रहे बस। ये लोग पेमेंट ले रहे, वो ले रहे, आराम कर रहे बस। ये जाकिर शेख नाम है।
नाही, पाणी तर असं जायलाच नाही पाहिजे. सध्या पाणी नाही कुठंच. आता मी खेडेगावात राहतो, आम्हालासुद्धा विकत पाणी घ्यावं लागतं आहे. सध्या पाणी येत नाही आहे. 4 दिवसातून एकदा पाणी येतं आहे आम्हाला खेड्यात असून. आमच्या शेजारून पाट गेलेला आहे, कॅनल गेलेला आहे, तरी आम्हाला 4 दिवसाला पाणी आहे. आणि इथं जर पाणी एवढं वाया जातं आहे तर ही खूप मोठी हानी आहे. याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, हे पाणी बंद करायला पाहिजे.
ये पानी है ना, एक महीने से बह रहा है. ये कॉरपोरेशन या सरकार कोई इधर ध्यान नहीं दे रहा है. उनको कंप्लेंट किए तो वो बोलते हैं कि हमने एक वहाँ पे कंप्लेंट डाले हुए, बोले अब जब वहाँ से आएंगे लोग तो जब ही काम करेंगे. और ये पाइपलाइन एकदम मेन है, 100 इसकी है, बोलते 100 वाल की, उससे पानी का प्रेशर ज़्यादा हो रहा है और ये इतना 3-3 4-4 घंटे बह रहा है पानी और दिन में से 2-2 3-3 बार बह रहा है. और लोगों को ऐसा 12-12 15-15 दिन के बाद नल आ रहे हैं, वो परेशानी हो रही है पानी से, वो हो रहा है, फिर भी यहाँ पर कोई ध्यान नहीं दे रहा है, ये इतना पानी वेस्ट हो रहा है.
हे जे पाणी आहे आज औरंगाबाद शहरामध्ये कितीतरी ठिकाणी हे असं पाणी वाहतं आहे आणि लोकाला प्यायला पण पाणी नाही, तरी महानगरपालिका याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. अजून बरेचसे लोकाला प्यायला पाणी नसल्यामुळं आता हे एवढं पाणी वाया जात आहे, तर त्याला महानगरपालिकेने लक्ष द्यायला पाहिजे ना. ती येत्या पकत्या चालल्या जात्या, परंतु आज लोकाला प्यायला पाणी नाही.
शहराला 15 दिवसातून एकदा पिण्यासाठी पाणी भेटत आहे आणि इथं रस्त्यावर पाणी वाहत आहे. या पाण्याबद्दल आपण नागरिकांचे मत घेतलेले आहे. Amol Rathod, MCN news, Chhatrapati Sambhajinagar, cameraman Shaikh Akhtar.